IAS अधिकारी तुकाराम मुंढे हे कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक अधिकारी म्हणून परिचित आहेत. सध्या ते दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव आहेत. मलबार हिलमध्ये ज्या शासकीय निवासस्थानामध्ये ते राहतात त्यासाठी रिनोव्हेशन करण्यासाठी तब्बल 65 ते 70 लाख रुपये खर्च केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या विषयाचे वृत्त इंडिया टुडेच्या मराठी यूट्यूब चॅनलने दिले आहे. तुकाराम मुंढे मलबार हिल येथील सरकारच्या अवंती या बिल्डिंगमधील फ्लॅटमध्ये राहण्यासाठी आहेत. येथे शिफ्ट झाल्यानंतर त्यांनी फ्लॅटचे रिनोव्हेशन केले. त्यासाठी तब्बल 65 ते 70 लाख रुपये खर्च झाला. या खर्चाचे बिल त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आणि बांधकाम विभागाने देखील ते एका रात्रीत मंजूर केल्याचं वृत्तात म्हटलं आहे. फ्लॅटचे रिनोव्हेशन करताना 70,000चा शावर बसवल्याचा, 20 लाखाचे फर्निचर केल्याच्या पावत्या बांधकाम विभागाला देण्यात आल्या. किचनमध्ये बदल, प्लास्टर करण्यासाठी, फरशी बदलण्यासाठी देखील खर्च करण्यात आला. दरम्यान तुकाराम मुंढे यांची बदली होत असते, ते एका जागी फार काळ राहत नाही, त्यामुळे त्यांनी एवढा खर्च करणे आणि तो बांधकाम विभागाने मंजूर करणे यावर आश्चर्य व्यक्त होत आहे. तुकाराम मुंढे हे प्रामाणिक अधिकारी अशी त्यांची ओळख आहे, तरी देखील त्यांनी शासकीय निवासस्थानावर 70 लाख रुपये खर्च केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया comment बॉक्समध्ये नक्की लिहा.